आज आपले मित्र आले ती आणि त्यांनी आपल्यासाठी गाणं म्हणणार आहेत. ती आलेल्या ज्या स्टाईलमध्ये म्हणतात त्या स्टाईलमध्ये म्हणा.
बाजीगर ओ बाजीगर, दिल वालों का मैं दिलबर, तूने खेल ऐसा खेला ते राखो के पुराना, तेरी याद में मर जाऊं बीत कर. बाजीगर ओ बाजीगर, बाजीगर सरबतच्या कांदा भजी अवश्य भेट द्या. Only one Baazigar, king of Gardi, king of million hearts, Baazigar. Okay done, it's okay okay.
Social media family, अशी प्रेमळ माणसं, चांगली माणसं या मीडिया नेटवर्कमुळं आपल्याला भेटत आहेत. दिलदार माणसं, दिलखुलास माणसं बरीच येत जात आहेत. सर्वांचं मनपूर्वक आभार. जे पण काय आज हे तुम माझ्या मेहनतीला तुम्ही दिलेलं फळ आहे, तुमचं मनपूर्वक आभार. चांगलं तुम्ही हे केलं.
आभार. हृदयापासून हृदयापर्यंत आपल्याला भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
ओके ओके ओके, धन्यवाद.
असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.